झिजिया कर लावून सुरू असलेली लूट थांबवा, पेट्रोल 51 आणि डिझेल 41 रुपये करा, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. देशात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रचंड वाढ झाली असून सरकार जिझिया कर लावून जनतेची लूट करत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचा दर घसरून $65 प्रति बॅरलवर आलेले असताना देशात पेट्रोल 109 रुपये आणि डिझेल 93 रुपयांच्या घरात विकले जात आहे. योग्य दर निर्धारण केल्यास पेट्रोल 51 आणि डिझेल 41 रुपये प्रति लिटर दराने मिळू शकते, असा दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केलाय. सपकाळ म्हणाले, यूपीए सरकारच्या काळात क्रूड ऑइल $145 प्रति बॅरल असतानाही पेट्रोल 70 रुपये आणि डिझेल 45 रुपये लिटर होते. तेव्हा पेट्रोलवर 9.56 रुपये आणि डिझेलवर 3.48 रुपये एवढा एक्साईज टॅक्स होता. सध्याच्या भाजप सरकारने तो वाढवत 32 रुपयांवर नेलाय. शिवाय रोड सेस, कृषी सेस आणि टोलमधून वेगळीच लूट सुरू आहे. त्यांनी यावेळी सरकारवर गंभीर आरोप करत म्हटले की रशियाकडून भारताला स्वस्त दरात बाजारभावाच्या तुलनेत 30% कमी किमतीत क्रूड ऑइल मिळते, परंतु याचा फायदा जनतेला न देता रिलायन्स आणि नायरा अशा मोजक्या कंपन्यांना मिळतोय. हे तेल स्वस्तात विकत घेऊन त्या कंपन्या युरोपमध्ये विकून मोठा नफा कमवत आहे. एलपीजी सिलेंडरच्या दरातही मोठी वाढ झाल्याचं सांगताना त्यांनी म्हटलंय की यूपीए सरकारच्या काळात 400, 450 रुपये असलेला सिलेंडर आज दुप्पट झाला असून आजच 50 रुपयांची दरवाढ करण्यात आली आहे. ही सरळ सरळ लूट आहे. सरकारने यावर तात्काळ नियंत्रण आणावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.